जुन्या काळातील या स्त्रिया म्हणजे चालत्या पाखराचे पाय ओळखणाऱ्या होत्या. पाहूया आजच्या ओवीमधून ही स्त्री काय म्हणते आहे ते. माझ्या वाड्याला नको येऊस दांगट, बाळाचा माझ्या अंगणी वाळतो लंगोट. नवतीची नार माझ्या वाड्या येती जाती, बाळाचा माझ्या शेला वलनीला पाहती. एक सुंदर पण धीट तरुणी काही ना काही निमित्ताने तिच्या वाड्यामध्ये येत आहे आणि हे पाहून तिच्या मनात शंकेचे काहूर माजले आहे की पैलवानकी करणाऱ्या आपल्या लेकाला स्त्री रूपाची बाधा होऊ नये. तिचा कावा या स्त्रीच्या लक्षात आल्यावर ती तिला चांगलीच खडसावते आणि वाड्यामध्ये सारखी येत जाऊ नको अशी तिला ताकीद देखील देते. कारण माझ्या लेकाच्या चेहऱ्यावरच तर काय, पण कपड्यावर देखील तुझी नजर पडता कामा नये. अशा प्रकारे आपल्या लेकाला जपणारी आई आजच्या या जात्यावरच्या ओवीमधून आपल्याला पाहायला मिळते.